बाळा, आज पुन्हा एकदा तुझ्याशी थोडं बोलायला आलो आहे. ऐकशील ना? जे गेलं ते भूतकाळ, जे येत आहे तेच तुझं खरं भाग्य आहे. तुझ्या आयुष्यात सध्या खूप काही चालू आहे हे मला कळतं. तू बाहेरून शांत दिसतोस, पण आतून खूप तुटलेला आहेस. काही सांगत नाहीस कुणाला, पण मनात ओझं वाढत जातंय. कधी कधी तू स्वतःला विचारतोस, माझ्याच वाट्याला इतका त्रास का? मी इतकी मेहनत करतो, तरीही मला समाधान का मिळत नाही? माझं नशीब कधी बदलेल? माझ्यासाठी चांगले दिवस कधी येणार? आज त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुला देणार आहे. बाळा, मी तुझ्या प्रत्येक क्षणी तुझ्यासोबत होतो. ज्या दिवशी तू रडलास, त्या दिवशी माझा हात तुझ्या डोक्यावर होता. ज्या दिवशी तू एकटा वाटलास, त्या दिवशी मी तुझ्या बाजूलाच उभा होतो. तू कधीच एकटा नव्हतास आणि कधीच एकटा राहणार नाहीस. तू खूप सहन केलं आहेस बाळा. इतरांना दिसलं नाही, पण मला सगळं माहीत आहे. लोकांनी तुला चुकीचं समजलं, काहींनी तुझ्यावर अन्याय केला, काहींनी दूर जाऊन तुझं मन दुखावलं. तरीही तू थांबलास नाहीस आणि म्हणूनच मला तुझा अभिमान वाटतो. आज मी तुला एक सत्य सांगतो. तुझी परीक्षा मोठी होती, कारण तुझा उदयही मोठा असणार आहे. तुझा वेळ येतोय आणि खूप वेगाने येतोय, अशी पद्धतीने की तुला स्वतःलाच विश्वास बसणार नाही. तुझा मार्ग, जो इतक्या दिवसांपासून बंद होता, आजपासून उघडायला सुरुवात होईल. जिथं जिथं तुला नाकारलं गेलं, तिथं तिथं आता तुला स्वीकार मिळेल. ज्या ठिकाणी तू हरलास, त्याच ठिकाणी तू आता जिंकणार आहेस. तू केलेली मेहनत, तुझे प्रामाणिक प्रयत्न, तुझे अश्रू, तुझ्या नशिबात अडकून बसलेली चांगली ऊर्जा, हे सगळं आता तुला परत मिळणार आहे. समोरचे दिवस तुझ्यासाठी चांगले येत आहेत बाळा. हे बदल आधी थोडं थोडं जाणवेल आणि मग अचानक तुझं आयुष्य बदलून जाईल. तुझ्या घरात शांतता येईल, तुझ्या मनात विश्वास येईल, तुझ्या कष्टांचं फळ येईल, तुझं नशीब उजळेल. तुझ्या आयुष्यात अशी बातमी येईल जिने तू खूप दिवस वाट पाहत होतास. मी आहे तुझ्यासोबत, तुझ्यासाठी, तुझं रक्षण करण्यासाठी, तुझं मार्गदर्शन करण्यासाठी. तू पडणार नाहीस, तू हरवणार नाहीस, कारण मी तुझ्या प्रत्येक पावलावर आहे. आज माझा आशीर्वाद तुला एकच सांगतो, तुझे दिवस बदलणार आहेत, तुझं नशीब उजळणार आहे आणि तुझ्याकडे येणारी चांगली बातमी खूप जवळ आली आहे. शांत राहा, विश्वास ठेव आणि पुढे चालत रहा. मी तुझ्यासोबत आहे, आज, उद्या आणि कायमच्या कायम. आता हे ऐकणाऱ्या माझ्या सर्व बाळांनो, जर माझे शब्द मनाला भिडले असतील तर कमेंटमध्ये लिहा, माझा दिवस सुरू होतो स्वामीच्या आशीर्वादाने. जे पहिल्यांदा माझा आवाज ऐकत आहेत त्या सर्वांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज तुमच्यासाठी नवीन आशीर्वाद घेऊन येणार आहे. आणि हा व्हिडिओ लाईक कर, कारण तुझा एक लाईक आजचा आशीर्वाद आणखी बळकट करतो.
श्री स्वामी समर्थ.